एका फेसबुक लाईव्हमध्ये ही महिला तडफडताना आणि ओरडताना दिसते. दुसरीकडे ज्या व्यक्तीने त्या महिलेला 5 गोळ्या मारल्या तो व्यक्ती आपण या महिलेची हत्या का केली याचं कारण सांगतोय. ज्या व्यक्तीने फेसबुक लाईव्हमध्ये महिलेला गोळी मारली त्या व्यक्तीचं नाव आहे अरविंद परिहार आणि ज्या महिलेला त्यांनी गोळ्या मारल्या ती महिला म्हणजे त्याची पत्नी नंदिनी. अरविंदने त्याची पत्नी नंदिनीवरती 5 गोळ्या झाडल्या. त्याचं कारणही तसंच होतं. जेव्हा अरविंदने नंदिनीची हत्या केली तेव्हा अनेक लोकांनी अरविंदचं कौतुक केलं. अरविंद जेव्हा नंदिनीवरती गोळ्या झाडत होता तेव्हा तिथे काही असलेले लोक पळून गेले, तर काही लोकांनी पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस जेव्हा घटनास्थळी दाखल झाले तेव्हा अरविंद पोलिसांनाही ऐकत नव्हता. अरविंदने पोलिसांनाही बंदुकीचा धाक दाखवला. त्यामुळे पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि त्यानंतर जवळपास अर्ध्या तासाने अरविंद परिहारला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पण अरविंदने स्वतःची पत्नी नंदिनीवरती 5 गोळ्या झाडून तिची निर्घृणपणे हत्या केली, तरी देखील लोक अरविंदचं कौतुक का करत होते? नेमकं नंदिनीची अशी कोणती चूक होती ज्यामुळे हा सर्व प्रकार घडलाय? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. 12 सप्टेंबर 2025ला नंदिनी SP ऑफिसच्या सायबर सेलमध्ये नंदिनी तिच्या 2 बॉयफ्रेंडसोबत पती अरविंदबद्दल तक्रार देण्यासाठी गेली होती. अरविंद परिहार हा AIच्या मदतीने नंदिनीचे अश्लील व्हिडिओ काढतो, ते फोटो व्हिडिओ viral करण्याची धमकी देतो अशी तक्रार नंदिनीने SP ऑफिसच्या सायबर सेलमध्ये केली. नंदिनी SP ऑफिसमधून बाहेर पडल्यानंतर अरविंदने तिला गाठलं. अरविंदने तिथेच नंदिनीबरोबर वाद घालायला सुरुवात केली. त्याशिवाय अरविंदच्या हातामध्ये पिस्तूल हे पाहून नंदिनीचे बॉयफ्रेंड अंकुश आणि कल्लू तिथून फरार झाले. अरविंद आणि नंदिनी यांचे वाद टोकाला गेले. याच रागामधून अरविंदने नंदिनीवरती एक एक करून 5 गोळ्या झाडल्या. अगोदर सुरुवातीला तिच्या डोक्यामध्ये गोळी झाडली, नंतर शरीरावरती 5 गोळ्या झाडल्या. इथं असलेल्या लोकांच्या डोळ्यादेखत ही सर्व थरारक घटना घडत होती. हा माणूस आपल्यावरतीही गोळी झाडल या विचाराने काही लोक तिथून पळून गेले, तर काही लोकांनी पोलिसांना या घटनेबद्दल माहिती दिली. नंदिनी तडफडत होती तरी देखील अरविंदने तिच्याकडे लक्ष दिलं नाही. या उलट फेसबुकवरती ऑनलाईन येऊन पण नंदिनीबरोबर काय केलं, कशासाठी केलं याचं स्पष्टीकरण द्यायला लागला. जेव्हा पोलीस तिथे आले त्यांना देखील अरविंदने बंदुकीचा धाक दाखवला. शेवटी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करून अरविंदला ताब्यात घेतलं. तोपर्यंत नंदिनी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तिथेच पडलेली होती. पोलिसांनी लगेचच तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी नंदिनीवरती उपचार करण्याअगोदरच तिला मृत घोषित केलं. पण अरविंद परिहारने नंदिनीची हत्या का केली याचं उत्तर पोलिसांना शोधायचं होतं. अरविंद परिहार आणि नंदिनी हे दोघंही 2022 मध्ये एकमेकांना भेटले होते. बराच काळ हे दोघं लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले. 2023 मध्ये त्यांनी समाज पद्धतीने त्यांनी लग्न केलं. पण अरविंदचं हे पहिलं लग्न नव्हतं. या अगोदरही त्याची 2 लग्न झालेली होती. त्याला 8 वर्षाचा एक मुलगा होता. तर दुसरीकडे नंदिनी हिचं देखील लग्न झालेलं होतं. तिलाही एक मुलगा होता. अरविंद आणि नंदिनी या दोघांनी अगोदरच्या जोडीदारांना घटस्फोट न देता गपचूपपणे लग्न केलं होतं. 10 वर्षापूर्वी म्हणजे 2015मध्ये नंदिनीचं लग्न गोटीराम केवट या तरुणासोबत झालं होतं. नवीन लग्न झाल्यानंतर दोघांच्याही संसारामध्ये सुरुवातीला सर्व काही आनंदात चालू होतं. त्यामध्ये गोटीरामचे काही मित्र कधी जेवणासाठी तर कधी काही कामानिमित्त घरी यायचे. कालांतराने गोटीरामच्या 3 मित्रांबरोबर नंदिनीची ओळख वाढत गेली. एवढंच नाही तर नवऱ्याच्या 3 मित्रांसोबत तिचे प्रेमसंबंध चालू झाले. पुढे जाऊन 2017मध्ये नंदिनीचा आणखीन एक बॉयफ्रेंड झाला आणि इथेच ठिणगी पडली. नंदिनीने जेव्हा चौथा बॉयफ्रेंड केला तेव्हा तिचा पहिला बॉयफ्रेंड निमलेश सेन आणि तिच्यामध्ये जोरदार वाद झाला. त्या गोष्टीचा राग नंदिनीला आला. त्यामुळे नंदिनीने चौथ्या बॉयफ्रेंडला हाताशी धरून सर्वात अगोदरचा बॉयफ्रेंड निमलेश सेन याची हत्या केली. त्या हत्येच्या गुन्ह्यामध्ये नंदिनी जवळपास 4 वर्षे तुरुंगात होती. 2022मध्ये तुरुंगातून ती बाहेर आली. त्यानंतर पार्लरचा व्यवसाय चालू केला. याच काळामध्ये तिची ओळख ठेकेदार असलेल्या अरविंद परिहार याच्याबरोबर झाली. लग्न करून नंदिनी आणि अरविंद दोघंही एकत्र राहू लागले. नंदिनी ही अरविंदची तिसरी बायको, तर नंदिनीचा अरविंद हा पाचवा बॉयफ्रेंड आणि दुसरा नवरा. लग्नानंतर काही दिवसांनी दोघांमध्ये खटके उडाले. त्याचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये झालं आणि 2024मध्ये नंदिनीने अरविंदच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केली. अरविंदने आपल्या अंगावरती कार घालून तिला मारण्याचा प्रयत्न केला असं तिने पोलीस तक्रारीमध्ये म्हटलं होतं. नंदिनीने दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी अरविंद परिहारला ताब्यात घेतलं होतं. पुढे ही केस कोर्टामध्ये चालू झाली, पण 2-3 महिन्यांनी नंदिनीने स्वतःहून ही केस मागे घेतली आणि अरविंद जेलमधून बाहेर आला. आता या सर्व घटनेनंतर अरविंद आणि नंदिनी कधी कधी वेगवेगळे राहायचे, कधी कधी एकत्र राहायचे. आता अरविंद परिहारचं असं म्हणणं होतं, नंदिनी बळजबरी त्याच्या आयुष्यामध्ये शिरायला पाहत होती, त्या संपत्तीचा वाटा मागत होती. तर दुसरीकडे नंदिनी असा दावा करायची, अरविंद तिच्यावरती नजर ठेवायचा, तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करायचा, तिचे AIच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ आणि फोटो तयार करून सोशल मीडियावरती viral करण्याची धमकी अरविंद नंदिनीला द्यायचा. 9 सप्टेंबर 2025 या तारखेला नंदिनीने पुन्हा अरविंदच्या विरोधात फसवणुकीची तक्रार दाखल केली. तक्रारीमध्ये नंदिनीने सांगितलं, अरविंदने माझ्याशी खोटं बोलून मला फसवून माझ्याशी लग्न केलंय. त्यांनी अगोदरच्या लग्नाबद्दल आणि त्याच्या मुलाबद्दल मला कधीही काही सांगितलं नाही. अरविंदने समाजापासून लपून गपचूप माझ्याशी लग्न केलंय. आता अरविंद आणि त्याची मैत्रीण पूजा हे दोघंही मला त्रास देत आहेत. दोघेही माझा AI video बनवून सोशल मीडियावरती viral करण्याची धमकी देत आहेत, पण मी घाबरले नाही. अरविंदने बनवलेले फोटो व्हिडिओ तिने नातेवाईकांना शेअर केले, याशिवाय पोलिसांना देखील दाखवले. अरविंद मला कधीही मारू शकतो अशी कंप्लेंट नंदिनीने पोलिसांना दिली होती. सर्वात मोठा प्रश्न होता, अरविंदने नंदिनीची हत्या का केली? त्याचं कारण होतं त्याने नंदिनीचा पाहिलेला व्हिडिओ. 9 सप्टेंबर 2025ला नंदिनीने अरविंदच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. त्याच्यानंतर ती पुढे तिचा बॉयफ्रेंड अंकुश याच्या बर्थडे पार्टीला गेली होती. नंदिनी आणि तिचा बॉयफ्रेंड अंकुश या दोघांचाही हाच व्हिडिओ अरविंद परिहारने फेसबुकवरती पाहिला होता. त्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये नंदिनीबद्दलचा राग आणखीन जास्त वाढला. नंदिनी आणि अरविंद या दोघांच्या लग्ना अगोदर नंदिनीचा असलेला इतिहास, आधी नंदिनीचं लग्न होऊन देखील तिला 4 बॉयफ्रेंड होते. त्यातूनच तिने एका बॉयफ्रेंडची हत्या केली होती. त्यानंतर जेलमध्ये जाऊन आल्यानंतर अरविंदशी केलेलं लग्न आणि या लग्नानंतरही नंदिनीचे आणखीन 2 बॉयफ्रेंड सोबत असलेले अनैतिक संबंध, आपल्या विरोधामध्ये पोलिसात दिलेल्या खोट्या तक्रारी, या सर्व गोष्टीचा विचार करून अरविंदने नंदिनीचा बदला घ्यायचं ठरवलं. त्याला जेव्हा समजलं नंदिनी पुन्हा एकदा 9 सप्टेंबरला त्याच्या विरोधामध्ये सायबर पोलिसात तक्रार देणार आहे, तेव्हा त्याने तिला मारण्याचा प्लॅन केला आणि त्यामुळेच त्याने पिस्तूल बरोबर घेतली होती. नंदिनी जेव्हा तक्रार देऊन आली त्यानंतर अरविंदने तिची 5 गोळ्या झाडून हत्या केली. त्यानंतर फेसबुक लाईव्हवरती आपण नंदिनीची हत्या का केली, त्याच्या पाठीमागं कोणतं कारण होतं याचं सर्व स्पष्टीकरण अरविंदने दिलं. तर या घटनेमध्ये अनेक लोकांनी अरविंद परिवारची बाजू घेतली, कारण की पोलिसाच्या तपासामध्ये हे स्पष्ट झालं अरविंद नंदिनीला कोणत्याही प्रकारे ब्लॅकमेल करत नव्हता. या उलट नंदिनीला तिच्या नवीन बॉयफ्रेंड सोबत राहायचं होतं, त्यामुळं ती अरविंद बरोबर वाद घालत होती आणि या सर्व गोष्टीचा राग अरविंदला आला होता. त्याच रागाच्या भरामधून त्याने नंदिनीची 5 गोळ्या झाडून हत्या केली.